Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी सोप्यात सोपी असे उकडीचे मोदक कसे बनवायचे ना हे तुम्हाला मी सांगणार आहे. ज्यांना उकडीचे मोदक अजिबातच येत नाही ते सुद्धा अगदी सहज अगदी कमीत कमी वेळेमध्ये हे झटपट असे उकडीचे मोदक बनवू शकतात. तर बघा, त्यासाठी आपल्याला एक वाटी इथे मी ओला नारळ किसून घेतलेला आहे, म्हणजेच मिक्सरला लावून घेतला आहे. तुम्ही किसून घेऊ शकता किंवा मग खोवून वगैरे घेऊ शकता. एक वाटी नारळाला आपल्याला अर्धी वाटी इथे गूळ लागणार आहे. थोडेसे ड्रायफ्रूट्स इथे मी कट करून घेतले आहे आणि अगदी थोडंसं इथं खसखससुद्धा लागणार आहे. थोडीशी वेलची पूडसुद्धा घेतलेली आहे. तुम्हाला जर खसखस किंवा वेलची पूड आवडत नसेल तर तुम्ही स्किप केलं तरीसुद्धा चालेल. तर बघा, गूळ इथे छान असा बारीक किसून घेतलेला आहे मी आणि खोबरं जे आहे ना ते सुद्धा मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. आता गॅसवरती एक भांडं ठेवूया. सुरुवातीला तरी आपल्याला जे सारण असतं ना ते करून घ्यायचं आहे. कढई ठेवली आहे. कढई तापली की त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा इतपत तूप घालून घेऊया आणि नंतर लगेचच यामध्ये जे आपण वाटून घेतलेलं ओलं खोबरं होतं ना ते घालून घेतलेलं आहे. तर बघा, इथे सगळं ओलं खोबरं घालून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला अगदी मीडियम ठेवायची आहे, फास्ट गॅस करू नका, नाहीतर मग ओलं खोबरं आहे ना ते खाली लागतं. त्यामुळे अगदी स्लो गॅसवरतीच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, अगदी एक 15 ते 10 सेकंदच मी हे फक्त मिक्स करणार आहे, जास्तसुद्धा इथे परतवायचं नाही आपल्याला हे. तर बघा, 10-15 सेकंद मिक्स झाल्यानंतर ना यामध्ये आपण गूळ घालून घेऊया. आता जर गुळाचं प्रमाण तुम्ही जर इतकं ठेवलं ना तर अगदी परफेक्ट असं गुळाचं प्रमाण किंवा गोडाचं प्रमाण होतं. जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर थोडंसं गुळाचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता आणि जर कमी आवडत असेल तर थोडाफार कमी गूळ घातला तरी चालेल. पण या पद्धतीने तुम्ही गुळाचं प्रमाण घेतलं ना तर अगदी परफेक्ट असे गोडीला मोदक तयार होतात. जास्त गोडसुद्धा होत नाही आणि जास्त पुचटसुद्धा होत नाही. आता बघा, पुन्हा 1 ते 2 मिनटासाठी मी हे परतून घेतलेलं आहे. जास्तसुद्धा परतून घ्यायचं नाही, फक्त गूळ वितळेपर्यंत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, अगदी मऊसूत असं सारण आपलं तयार झालं आहे. आता यामध्ये खसखस घालून घेऊया आणि जे आपण काजू आणि बदाम कट करून घेतले होते ना ते घालून घेऊया. जर तुम्हाला यामध्ये मनुके वगैरे ॲड करायचे असतील ना तर ते सुद्धा तुम्ही इथे घालू शकता. आता हे घातल्यानंतर पुन्हा छान मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने जर तुम्ही सारण केलं ना तर अगदी परफेक्ट असं सारण होतं, अगदी मऊसूत होतं आणि चवेलासुद्धा अगदी अप्रतिम लागतं. आता बघा, एक 15 ते 20 सेकंद मी फक्त हे परतून घेतलेलं आहे. त्यानंतर लगेच आपल्याला यामध्ये वेलची पूड घालून घ्यायची आहे. वेलची पूड शक्यतो शेवटी घालायची आहे. जर तुम्ही लगेच वेलची पूड घातली ना मग वेलची पूडचा जो सुगंध असतो वेलचीचा तो निघून जातो, त्यामुळे शक्यतो वेलची ही शेवटी घाला. अगदी थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे. कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं ना तर त्या गोडाच्या पदार्थाची चव अजून जास्त वाढते.
मीठ घालूनसुद्धा झालेलं आहे. आता हे छान मिक्स करून घेऊया. जर पूर्ण सारण आपण इथं एक 5 ते 6 मिनटंच तसं बघितलं तर परतून घेतलेलं आहे. एक 10-15 मिनटं सारण परतवायची गरज नाही. जर तुम्ही जास्त वेळ सारण परतलं ना तर तुमचं सारण खूप जास्त कडक होईल चिक्कीसारखं. त्यामुळे अगदी 5 ते 6 मिनटासाठी सारण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅस मी इथे बंद केलेला आहे. आता जे आपल्याला उकड काढायची आहे ना त्याचं साहित्य घेतलेलं आहे बघा. तर इथे मी 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. ज्या वाटीने तांदळाचं पीठ मोजून घेतलं आहे ना त्याच वाटीने 1 वाटी मी इथे पाणी घेतलेलं आहे. आता हे इंद्रायणीच्या तांदळाचं पीठ आहे. तुम्ही इथे कोणत्याही तांदळाचं पीठ वापरू शकता. तुम्ही घरी केलेलं तांदळाचं पीठ वापरा किंवा मग भाकरीसाठी आपण जे तांदूळ दळून आणतो ना ते पीठ वापरलं तरीसुद्धा चालेल. आता एका साईडला गॅसवरती पुन्हा कढई ठेवूया. कढईमध्ये आपण जे 1 वाटी पाणी घेतलं होतं ना ते घालून घेऊया. पाण्याचं प्रमाण अगदी या पद्धतीने ठेवलं ना तर तुमची उकड ना अजिबातच पातळ होत नाही किंवा मग जास्त घट्टसुद्धा होत नाही. आता यामध्ये अर्धा चमचा इतपत आपण तूप घालून घेऊया आणि अगदी थोडंसं चवीनुसार मीठसुद्धा घालून घेतलेलं आहे मी. आता यामध्ये आपल्याला एक सिक्रेट जिन्नससुद्धा घालणार आहोत आपण, तो म्हणजे साखर. तुम्ही यापूर्वी कधी उकडीच्या मोदकामध्ये म्हणजेच उकड काढताना साखर घातली होती का? अगदी चवीला अगदी फरक पडतो, त्यामुळे नक्कीच एकदा उकडीच्या मोदकामध्ये अशा पद्धतीने साखर घालून बघा. आणि आपण जी उकड करतो ना तयार तीसुद्धा अगदी परफेक्ट होती, मऊसूत होते. त्यामुळे नक्कीच थोडी तरी साखर यामध्ये घाला तुम्ही. आता बघा पाण्याला उकळी आल्यानंतर थोडं थोडं पीठ यामध्ये घातलं आहे आणि हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची आहे, जास्तसुद्धा फास्ट गॅस करायचा नाही आहे, नाहीतर मग जे पीठ आहे ना ते खाली चिटकू शकतं. आता एखाद्या चमच्याने म्हणा किंवा मग लाटण्याने म्हणा हे छान असं मिक्स करून घेऊया. आता हे आपल्याला एक 10 ते 15 मिनटासाठी ना झाकण ठेवून ह्याला फक्त एक वाफ काढून घ्यायची आहे. गॅस आपल्याला याला वाफ काढताना बंद करायचा आहे. फक्त आतल्या आत हे पीठ असंच आपल्याला मुरत ठेवायचं आहे गरम ह्याच्यातच. तर इथे बघा गॅस मी बंद केलेला आहे आणि 15 मिनटासाठी असंच हे पीठ ठेवून दिलं होतं. आता 10 ते 15 मिनटं झालेले आहेत. आता जे पीठ आहे ना ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. जास्तसुद्धा वेळ ठेवू नका, नाही तर मग पीठ अगदी थंड होईल आणि मग जी आपली उकड आहे ना ती अगदी परफेक्ट होणार नाही. त्यामुळे 10-15 मिनटंच आपल्याला हे पीठ असंच झाकून ठेवायचं आहे. आता बघा पीठ बऱ्यापैकी अजून गरम आहे. आता जितकं आपण 1 वाटी पीठ घेतलं होतं ना त्यामध्ये एक 7 ते 8 मोदक आरामात होतात. पण जर तुम्हाला जास्त प्रमाणात करायचं असेल ना तर तुम्ही जास्त पीठ घेतलं तरीसुद्धा चालेल. जर 2 वाटी तांदळाचे पीठ घेत असाल तर त्याऐवजी 2 वाटी तुम्ही पाणी घ्या.
जर तुम्हाला उकडीचे मोदक अजूनच जास्त छान किंवा मग जास्त दिवसासाठी 2 ते 3 दिवसासाठी टिकवायचे असतील, अगदी 2 ते 3 दिवसासाठी मौसूद राहण्यासाठी तुम्ही यामध्ये पाण्याच्या ऐवजी अर्ध पाणी आणि अर्ध दूधसुद्धा वापरू शकता. आता बघा, जी उकड तयार करून घेतली होती ना ती छान अशी हाताने आपल्याला मळून घ्यायची आहे. जितकी उकड तुम्ही छान मळाल ना तितकी आपली लाटी किंवा मग जितकं जी पारी आहे ना ती अगदी छान होते. त्यामुळे उकड मळताना एक 5 ते 6 मिनटं तरी आपल्याला छान ही उकड मळून घ्यायची आहे. तर इथे बघा, आता एक 5 ते 6 मिनटं उकड मी छान अशी मळून घेतलेली आहे. अगदी सैलसर अशी ही उकड तयार झालेली आहे. अजिबातच पाण्याचा वगैरे हात लावायचा नाही, फक्त जर तुम्हाला हाताला चिटकत असेल तर तुम्ही तुपाचा वगैरे हात लावू शकता. तर बघा, अगदी परफेक्ट अशी ही उकड तयार झालेली आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ थोडासा मोठा झालेला आहे कारण की व्हिडिओ अगदी डिटेलमध्ये सांगते, त्यामुळे कदाचित व्हिडिओ थोडासा मोठा झालेला आहे. व्हिडिओ जर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला ना तर तुमचे मोदक उकडीचे कधीच फसणार नाही आणि अगदी परफेक्ट असे कळीदार होतील. आता बघा, हातावरतीच आपल्याला ही पारी तयार करून घ्यायची आहे. हाताला जर थोडंफार चिटकत असेल तर तुम्ही तूप वगैरे लावू शकता, फक्त पाण्याचा हात लावू नका. अगदी पातळ अशी ही पारी तयार करायची आहे. मधी थोडीशी जाड ठेवायची आहे आणि साईडने पूर्ण अशी पातळ करून घ्यायची आहे. जर तुम्हाला हातावरती पारी करता येत नसेल ना तर तुम्ही लाटण्याने सुद्धा खाली पोळपाटावरती पारीही करून घेऊ शकता. फक्त पारी करताना इतकं लक्षात ठेवा, जास्त जाड जर तुम्ही पारी ठेवली ना तर मग मोदक खायला इतका चांगला लागणार नाही, अगदी पीठ पीठ असं लागतं. त्यामुळे पारी शक्यतो तुम्ही जराशी पातळच ठेवा. आणि पारीमध्ये आपण म्हणजेच तांदळाच्या पिठामध्ये थोडीशी साखर घातल्यामुळे पारीलासुद्धा एक गोडूस अशी चव येते, त्यामुळे साखर ही नक्कीच घाला. आता बघा, इथे व्हिडिओत दाखवते ना त्या पद्धतीने तुम्ही याला कळ्या पाडून घ्या. कळ्या पाडताना आपल्याला वरून आणि मग नंतर न खालून अशी कळी पाडायची आहे. जर तुम्ही वरतीच चिमटे घेतले ना कळ्या पाडताना तर मग कळ्या इतक्या चांगल्या पडती नाही आणि मग मोदकसुद्धा दिसायला इतका सुरेख दिसत नाही. तर इथे पाहू शकता, अगदी छान अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. तुम्हाला 8, 9, 12 असे किती कळ्या पाडायच्या आहेत ना त्यानुसार इथे तुम्ही कळ्या पाडू शकता. अगदी हातावरती गोल गोल फिरून असं तुम्हाला ह्या कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला कळ्या पाडता येतच नसेल तर मी या अगोदर एक व्हिडिओसुद्धा अपलोड केलेला आहे मोदकाला कळ्या कशा पाडायच्या, आणि अगदी सोप्या अशा ट्रिक त्यामध्ये मी सांगितली आहेत. ज्यांना अजिबातच मोदक वळता येत नसतील ते सुद्धा अगदी तो व्हिडिओ पाहून सहज मोदक करतील, त्यामुळे तो व्हिडिओसुद्धा नक्की पहा.
आता बघा यामध्ये सारण भरून घेऊया. इथे सारणसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकता. फक्त शक्यतो सारण भरताना हाताचा वापर न करता चमच्याने सारण भरा. जर तुम्ही हाताने सारण भरलं ना तर मग जे हाताला सारणाचं लागलेलं आहे ना ते वरती मोदकाला लागतं आणि मग मोदकाचा रंगसुद्धा बिघडतो. त्यामुळे शक्यतो चमच्याने सारण भरून घ्या. आणि बघा ज्या सगळ्या कळ्या आहेत ना ते एका साईडला आपल्याला करायच्या आहेत आणि हलक्या हाताने हा मोदक छान असा वळून घ्यायचा आहे. अगदी सोप्यातली सोपी पद्धत आहे. तुम्ही जर तुम्हाला अजिबातच मोदक करता येत नसतील ना तर तुम्ही या पद्धतीने नक्कीच करून बघा, अगदी सहज तुम्हाला मोदक वळता येईल. तर बघा थोडंसं इथे मी वरती तोंडाला तूप लावून घेतलेलं आहे, त्यामुळे अजून जास्त पटकनी मोदक आपल्याला वळता येतो. आता जे वरचं एक्स्ट्राचं पीठ आहे ते जर तुम्हाला काढायचं असेल ते सुद्धा तुम्ही इथे काढू शकता. तर इथे बघा अगदी कळीदार सुबक असा आपला मोदक तयार झालेला आहे. आता अशाच पद्धतीने सगळे मोदक इथे मी करून घेते. जर थोड्याफार कळ्या दबल्या गेल्या असतील ना तर हाताने अशा पद्धतीने तुम्ही त्यांना दाबून घ्या, म्हणजे त्या अगदी सुरेख दिसतील. तर बघा आता सगळे मोदक इथे मी करून घेते. तर इथे पाहू शकता मोदक आपले करून झालेले आहेत. अगदी कळीदार असे मोदक तयार झालेले आहेत. नक्कीच या पद्धतीने मोदक करून बघा, तुमचे मोदक कधीच फसणार नाही जर ही पद्धत तुम्ही वापरली तर. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसुद्धा शेअर करा, त्यांनासुद्धा या व्हिडिओचा नक्कीच फायदा होणार आहे. कारण की जर त्यांनासुद्धा मोदक वगैरे करता येत नसतील ना तर हा व्हिडिओ बघून नक्कीच ते सुद्धा अगदी सहज असे मोदक, सुबक असे मोदक तयार करतील. तर आता बघा इथे एक मी चाळण घेतली आहे. चाळणीला खालच्या साईडने थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. जर तुम्हाला तूप वगैरे लावायचं नसेल तर तुम्ही कॉटनचा ओला फडका घट्ट पिळून या चाळणीमध्ये ठेवला ना आणि त्याच्यावरती मोदक ठेवले ना तरीसुद्धा चालणार आहे. किंवा मग तुमच्याकडे केळीचं पान, हळदीचं पान जर अवेलेबल असतील ना तर ते तुम्ही यावरती ठेवले तरीसुद्धा चालणार आहे. आता एका साईडला गॅसवरती एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये मी एक ग्लास इतपत पाणी ओतून हे मोदक आपण वाफाळायला यावरती ठेवणार आहोत. एक 10 ते 15 मिनिटांमध्ये मोदक आपले परफेक्ट असे वाफळले जातात, कारण की तांदळाचं पीठ आहे आणि आपण उकडसुद्धा त्याची छान अशी काढलेली होती, त्यामुळे मोदक शक्यतो शिजायला जास्त वेळ लागणार नाही. तर इथे बघा मोदक आपले तयार झालेले आहेत. मोदक उकडल्यानंतर त्याची कळी जी आहे ना ती अजून छान दिसते. तुम्ही इथे पाहू शकता किती छान असे आपले मोदक तयार झालेले आहेत. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.